हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं जन्मशताब्दी वर्ष सुरू झालं तेवीस जानेवारी आणि त्या पहिल्या सोहळ्याला शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे उपस्थित राहिले आणि दोन्ही प्रमुख नेत्यांनी महाराष्ट्राच्या सध्याच्या राजकीय परिस्थितीवरती दिलखुलास भाष्य केले, परखड भाष्य केले आणि दोघांच्याही विचारांची दिशा एकच होती की महाराष्ट्राचं राजकारण हे शिशारी आणणारं झालेलं आहे. इथे गुलामांचा बाजार भरलेला आहे, हे आम्ही रोज सांगतो, इथे गुलामांचा बाजार भरलेला आहे. म्हणून काही माणसाच्या मताला, विचारांना आणि जगण्याला काही किंमतच ठेवली नाही. सर्व काही पैशानं, तोही भ्रष्ट पैसा तोलला जातो. म्हणजे भारतीय जनता पक्षाचे जे मांडलिक राजे आहेत एकनाथ शिंदेसारखे, ते सुद्धा स्वतःला या राज्याचे बादशाह समजून या गुलामीच्या बाजारामध्ये बोली लावत आहेत आणि या गुलामांच्या राज्याचे दोन बादशाह दिल्लीमध्ये बसले आहेत, हे काल उद्धवजींनी सांगितलं. आणि त्यांची गुलामी आम्ही पत्करणार नाही, महाराष्ट्र पत्करणार नाही. या उपर आता तुम्ही जे सांगताय तालुका स्तरावर, जिल्हा स्तरावर काय काही सुरू आहे, आता माननीय शरद पवार आणि अजित पवार यांच्या पक्षाची जी युती आहे, एकत्रीकरण, हे जवळजवळ झाल्यासारखंच दिसत आहे ना, कारण ते एकाच चिन्हावर निवडणुका लढत आहेत. आता घड्याळावर सगळे लढणार आहेत अशी माझी माहिती आहे, मला माहीत नाही, मी ऐकलं आहे. त्याच्यामुळे तो प्रश्न आता विचारणं निरर्थक आहे त्या विषयावर. आता सोलापूरला दोन शिवसे शिवसेना एकत्र लढत आहेत, माझ्याकडे माहिती नाही, माझ्याकडे माहिती नाही, हा निर्णय अधिकृतपणे झालेला नाही, ती माझ्याकडे माहिती नाही आणि ते घेतील अशा प्रकारचा निर्णय असं मला वाटत नाही.
पण राज्यात असे जर निर्णय व्हायला लागले तर मग काय
आमदार दिलीप सोपल तुमचेच सोलापूरचे आमदार आहेत दिलीप सोपल, त्यांनी ती अधिकृतरित्या पोस्ट केलेली आहे.
अधिकृत
मला माहीत नाही, माझ्याकडे माहिती नाही, माझ्याकडे माहिती नाही. आमच्या भावना तीव्र आहेत शिंदे गटाविषयी, त्याच्या माझ्याकडे त्या संदर्भात माहिती नाही.
मग अशा पदाधिकाऱ्यांवर काय कारवाई होणार सर?
नाही राऊत साहेब,
माझ्याकडे काय घडलंय त्याच्याविषयी माहिती नाही.
माहिती घेणार का मग?
जोपर्यंत पूर्ण माहिती आम्ही घेत नाही आणि उद्धव साहेबांशी चर्चा होत नाही तोपर्यंत या विषयावर बोलणार नाही.
आज माहिती घेणार?
नक्की.
नाही राऊत साहेब, काल राज ठाकरेंनी एक भावनिक विधान केलं. त्यांचं असं म्हणणं होतं की शिवसेना पक्ष सोडणं हे मला घर सोडण्यासारखं होतं आणि गेल्या वीस वर्षात जे काही घडलेलं आहे मलाही माझ्या चुका समजलेल्या आहेत, उद्धव ठाकरेंनाही समजलेल्या आहेत आणि आता हे सगळं सोडून द्यायला हवं. तर जसं पवार कुटुंब हे कुटुंब म्हणून एकत्र आहे आणि पक्ष म्हणूनही एकत्र येते, तसं ठाकरे बंधूंच्या बाबतीत काही घडू शकतं का?
पक्ष म्हणून आम्ही एकत्र आलो ना, तुमचा प्रश्न चुकीचा आहे. त्यांचं जे तिसरं वाक्य आहे ते अत्यंत महत्त्वाचं आहे, थर्ड स्टेटमेंट, की आता आम्ही सगळं विसरून एकत्र आलेलो आहोत, सगळं विसरायला पाहिजे महाराष्ट्रासाठी. त्यातलं हेच वाक्य महत्त्वाचं आहे आणि याच भावना महत्त्वाच्या आहेत दोघांच्या वतीनं. आता कशाला प्रश्न विचार नका विचार.
तुम्ही तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसबद्दल बोलतायत. आता शरद पवार महाविकास आघाडीमध्ये नसतील, कारण तुमचा असा ऊहा आहे की दोन्ही राष्ट्रवादी एकत्र झाले आहेत किंवा असं दिसतंय, तर शरद पवार हे आता तुमच्या सोबत नसतील, म्हणजे जे काही महाविकास.
राष्ट्रीय पातळीवर
तुम्ही चुकीच्या दिशेने प्रश्न विचारताय. मी असा विचार करतो आहे किंवा आम्ही सगळे असा विचार करतो आहोत की शरद पवार हे अजित पवारांसह महाविकास आघाडीत येतील. असं काय विचार करतो की शरद पवार आणि अजित पवार हे महा हे एकत्रित महाविकास आघाडीमध्ये म्हणजे अजित पवारांसह महाविकास आघाडीत असेल ना, कारण शरद पवार हे आमच्याबरोबर आहेत, त्यांचा पक्ष महाविकास आघाडीत आहे, अजित पवार हे महायुतीमध्ये आहेत, तरीही त्यांनी महाविकास आघाडीबरोबर पाठ लावलेला आहे. अशा वेळेला त्यांच्यावर तिथे कारवाई होईल, तिथे कारवाई होईल. आणि आमच्या माहितीनुसार आणि खात्री मला अशी आहे की भविष्यामध्ये शरद पवार अजित पवार एकत्रित महाविकास आघाडी तुम्हाला दिसतील.
नाही, मग अजित पवार सरकारमधून बाहेर पडतील
नाही पण राऊत साहेब राऊत साहेब राऊत साहेब
त्यांना पडावं लागेल. एका दगडावर दोन पाय कसे ठेवणार, दोन दगडावरती पाय कसे ठेवणार?
नाही पण राऊत साहेब भाजप
त्यांना काहीतरी एक सोडावं लागेल ना, किंवा काहीतरी एक स्वीकारावं लागेल.
नाही पण राऊत साहेब भाजपचे नेते अनेकदा आठवण करून देत असतात, सिंचन घोटाळ्याची फाईल अजून ओपन आहे.
म्हणजे राज
बघा, मेलं मेंढरो आगीला भीत नाही. तुम्ही त्यांना एकदा क्लीन चिट दिली आहे ना, तुम्ही एकदा क्लीन चिट दिली आहे या सगळ्या घोटाळ्यात. स्वतः प्रधानमंत्र्यांनी गर्जना करून पण ते सरकारमध्ये आले. आता कोणत्या तोंडाने तुम्ही त्यांची फाईल ओपन करणार आहात? त्या फाईलमध्ये काय आहे की नुसता डरकाळ्या फोडताय पोकळ? छगन भुजबळ यांच्या विरोधामध्ये किती बोंबा मारल्या ती पहिली केस आहे. छगन भुजबळ अडीच वर्ष जेलमध्ये राहिले, आमच्यासारखे लोकही राहिले. पण आज भुजबळच्या सर्व प्रकरणामध्ये ईडीपासून ई ओ डब्ल्यूपर्यंत त्यांना निर्दोष असल्याचा निकाल दिला. याबद्दल या राज्याच्या गृह खात्यानं आणि ईडीनं प्रायश्चित घेतलं पाहिजे.
नाही पण राऊत साहेब, भुजबळांचं मंत्रिपद जे आहे ते त्यांना भाजपच्या पक्षश्रेष्ठींनी दिल्ली दिलं असं तुम्ही वारंवार सांगता, म्हणून म्हणून
दिलाय ना, म्हणजे ते म्हणजे ते निर्दोष आहेत असं त्यांना वाटतंय.
म्हणजे मनाने भुजबळ भाजप बरोबर आहे.
या क्षणी जोपर्यंत भाजपकडे सत्ता आहे तोपर्यंत सगळे मनानं तनानं धनानं भाजपबरोबरच राहणार. ज्या क्षणी ही सत्ता पालट होईल त्या क्षणी ही मनं बदलतील आणि मग मनानं तनानं धनानं ते आमच्याबरोबर असतील.
मग अजित पवारांची राष्ट्रवादी फुटू शकते भविष्यात?
अजित पवार त्यांच्या पक्षासह आज शरद पवार साहेबांबरोबर युती करतायत. म्हणजे त्यांचं मन कुठे आहे? त्यांचं मन त्यांच्या मूळ कुटुंबाकडे आहे, बरोबर ना? त्याच्यामुळे अख्खं कुटुंब महाविकास आघाडीत सामील होईल.
राऊतसाहेब राऊतसाहेब कालच्या भाषणामध्ये राज ठाकरेंनी एक एक महत्त्वाचं विधान केलं, त्याच्याकडे तुम्ही कसं पाहता? विधान असं आहे की माझ्या डॉक्टरांच्या औषधाने उद्धव बरे झाले पण मला गुण आला नाही, डॉक्टरांनी पक्ष बदलला का?
राज ठाकरे हे एक व्यंगचित्रकार आहेत, बरोबर? या व्यंगचित्रकाराचे फटकारे आहेत. फार सहज सोपं बोलले ना ते. माझ्या समोरची गोष्ट आहे. त्या काळामध्ये माननीय उद्धव ठाकरे यांना प्रचंड प्रमाणात खोकला झाला आणि तो थांबत नव्हता. अनेक औषधं झाली. आम्ही एकत्रच गाडीमध्ये होतो तिघे. तेव्हा राजसाहेबांनी त्यांना म्हणालो की माझे एक डॉक्टर यादव आहे, ते डॉक्टर यादव मलाही माहिती आहे, मी त्यांचं औषध घेतो अनेकदा शिवाजी पार्कचे. आणि तिथेसुद्धा मला त्या डॉक्टरांकडे सन्माननीय श्रीकांत ठाकरे यांनीच इंट्रोड्यूस केलं होतं. तर ते असं म्हणाले, डॉक्टर यादवचं औषध ताबडतोब घसा मोकळा होईल. आणि त्यांनी स्वतः राजसाहेबांनी ते औषध मागवलं, स्वतः त्यांच्याकडे औषध सुपूर्द केलं आणि पुढले तीन चार दिवस ते औषध घेतात की नाही, उद्धव ठाकरे कशा प्रकारे घेत आहेत आणि त्या औषधाचा काय परिणाम आहे झालेला, हे ते स्वतः माहिती घेत होते. पण जेव्हा तोच आजार राज ठाकरेंना झाला खोकल्याचा, तेव्हा ते यादवांचं औषध त्यांना लागू पडत नाही. मी जेव्हा एकदा फोन केला त्यांना, ते म्हटलं अरे तुझा अजून तुमचा अजून घसा बसलेला दिसतोय, तुम्हाला यादव फळलेले दिसत नाहीत. तेव्हा तेव्हा ते गमतीने म्हणाले बहुतेक डॉक्टरने पक्षांतर केलं आहे.
नाही, पण राऊत साहेब त्यातला
मग राजकीय
अरे
राजकीय
विश्लेषकांकडे अशी चर्चा आहे की निवडणुकांच्या निकालासंदर्भातले ते एक सांकेतिक विधान त्यांची की त्यांना त्यांना सीट्स कमी आल्या आणि उद्धव ठाकरे जास्त आल्या.
राजकीय विषय एका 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 बघा, जे असा विचार करताय त्यांनी स्वतःला विश्लेषक म्हणू नये.
नाही, राज ठाकरेंच्या नाही नाही राऊत साहेब, राज ठाकरेंच्या भाषणाचा फायदा उद्धव ठाकरेंना झाला असा त्यातला एक राजकीय विश्लेषणाचा हे जातोय,
नाही नाही असं नक्की भाषणाचा काय, तुम्ही एकटं भाषण काय करून बसलात?
पण राज ठाकरेंना फायदा झाला
राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्याचा फायदा शिवसेनेला नक्की झालेला आहे. हे मोकळेपणानं सांगायला उद्धव ठाकरेही मागे राहत नाहीत आणि आम्ही मागे राहत नाही.
आणखी एक भावनिक क्षण होता, तुम्ही भगवी शाल देत होतात राज ठाकरेंना, उद्धव ठाकरेंना, राज ठाकरेंचा सत्कार करायला थेट राज ठाकरेंनीच सत्कार केला उद्धव ठाकरेंचा.
नाही.
शेवटी ते आता बोललो ना, प्रीती संगम, प्रीतीसंगम, आणि त्या प्रीतीसंगमामुळे समोर भीतीसंगम निर्माण झाला आहे. हे होतच राहील यापुढे.
नाही, पण राऊतसाहेब, महापौर पदाची निवडणूक पुढे ढकलली गेली आहे. दोन पक्षांची म्हणजे भाजप आणि शिवसेना शिंदे यांची अजूनही गट गटनोंदणी होत नाही.
बहुतेक ती गटस्थापना घटस्थापनेपर्यंत पुढे जाऊ शकते, कारण ते काय दोघांमधलं काय जुळत नाही आहे नीट. शिंदे रुसून बसलेले आहेत आणि रुसून बसलेल्या सुनबाई ज्या आहेत त्या सारख्या दिल्लीत फेऱ्या मारतायत आणि दिल्लीचे सासरे ऐकायला तयार नाहीत. हां, त्याच्यामुळे त्या नववधूची फार अडचण झालेली आहे. करे तो क्या करे, हा इज्जत का सवाल आहे. बाळासाहेबांचं जन्मशताब्दी वर्ष आहे, बोलून तर गेलोय आमचा महापौर होणार, पण भारतीय जनता पक्ष असं कोणाला, त्यांची एक भूमिका अशी असते, माझं ते माझं आणि तुझं ते माझ्या बापाचं, या भूमिकेत हे सगळे लोक असतात.
उद्धव ठाकरे
त्याच्यामुळेच आम्ही त्यांच्यापासून दूर झालो.
नाही, पण केडीएमसीतले तुमचे चार नगरसेवक अजूनही अज्ञात स्थळी.
आता यात काय नवीन राहिलं आहे का?
हो, पण करणार गुन्हा
गेले तुम्ही चार दिवस हाच प्रश्न, मिसिंगचा गुन्हा, बेपत्ता, लापत्ता, त्यांच्या आम्ही पोस्टर लावणार ना, यांना कोणी पाहिलंय का? त्यांचे पोस्टर अख्ख्या कल्याण डोंबिवलीत लावू, महापालिकेत लावू, सभागृहात लावू, कल्याण डोंबिवलीच्या भाजपच्या कार्यालयात चिटकवू, शिंदेच्या कार्यालयात चिटकवू, मिसिंग म्हणून, मिसिंग पर्सन. आणि मग मिसिंग पर्सन ब्युरो नावाचा जो एक क्राईमचा रेकॉर्ड आहे त्यात त्या चौघांची नावं येतील.
राऊत साहेब
उद्धव ठाकरे जर मुख्यमंत्री झाले नसते आणि आदित्य ठाकरे त्यांचा मुलगा जर मंत्री झाला नसता तर शिवसेना फुटली नसती असं रामदास कदम यांनी म्हटलेलं आहे.
रामदास कदम यांच्या वक्तव्याकडे त्यांचा पक्षही फार लक्ष देत नाही अशी माझी माहिती आहे. ते स्वतः अनेक काळ उद्धव ठाकरे यांच्या मंत्रिमंडळात होते, शिवसेनेच्या मंत्रिमंडळात होते. त्यांनी कृतज्ञ असायला पाहिजे, ठाकरे कुटुंबाविषयी कृतज्ञ असायला पाहिजे.
नाही, राऊतसाहेब,
राऊत साहेब लग्न एकाशी आणि प्रेम दुसऱ्याशी, तर लग्न कसं टिकेल असं टीकास्त्र ठाकरे बंधूंवरती वंचितचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी डागलेलं आहे.
उदय सामंत असं म्हटले का
ते खूप महान आहेत, आंबेडकरांचे नातू आहेत, आम्ही त्यांना नमस्कार करतो.
काल उदय सामंत असं
चला, हिंदी
राऊतसाहेब राऊतसाहेब राऊतसाहेब
म्हटले सर सर काल उदय सामंत
हिंदी में
अकोल्यामध्ये राऊतसाहेब
असं म्हटले.
क्या, हिंदी में क्या है,
ये जानना चाहेंगे जो है कई जगह
राऊतसाहेब चंद्रपूरमध्ये
हिंदी में क्या है,
जो है ठाकरे गुट को शिंदे गुट के पदाधिकारी सपोर्ट करते हुए नजर आ रहे हैं।
कहाँ?
सोलह
नहीं, मेरे पास कोई जानकारी नहीं।
चलो, छगन भुजबल को एक क्लीन चिट मिली है, इसका पर क्या कहना है? काफी काफी पैसे मिले गए थे।
देखिए, छगन भुजबल जी छगन भुजबल जी ये देश का पहला केस था. एक कैबिनेट मंत्री को महाराष्ट्र में, एक कैबिनेट मंत्री को एक झूठे मुकदमे फंसाकर मुकदमे में फंसाकर ईडी ई ओ डब्ल्यू ने अरेस्ट किया और अढ़ाई साल तक उनको जेल में रखा, उनको यातनाएं दी. हाँ, वो चिल्लाते रहे कि मैं निर्दोष हूँ. महाराष्ट्र सदन घोटाला, करेक्ट. अब महाराष्ट्र सदन भी दिल्ली में खड़ा है. छगन भुजबल जिनके ऊपर बीजेपी ने एक कार्रवाई की, उनको बीजेपी ने मंत्री बनाया है और ईडी ने उनको बाइज्जत छोड़ दिया है, निर्दोष, कोई गुनाह नहीं आपका. तो उनके ज़िंदगी के जो अढ़ाई साल है तो जेल में गए, यातनाएं मिली, उसकी भरपाई कौन करेगा? बीजेपी करेगी, मोदी करेंगे, अमित शाह करेंगे, फडणवीस करेंगे. हाँ, चक्की पीसने के लिए उनको भेजा और फिर अजित पवार को भी चक्की पिसिंग चक्की पिसिंग भुजबल के बाजू के लॉकअप में, तो अजित पवार भी आपके कैबिनेट में है. तो ये ढोंग आपने जो बनाया था करप्शन के खिलाफ लड़ने का, सबसे मोस्ट करप्टेड पार्टी अगर कोई हो गई इस देश में तो ये भारतीय जनता पार्टी है. आप भुजबल छूट गए हैं तो ईडी ने और महाराष्ट्र के गृह मंत्रालय ने भुजबल से माफ़ी मांगनी चाहिए, भुजबल से माफ़ी मांगनी.